हाय हॅलो नमस्कार, मी रेश्मी शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे डीमार्टला जाण्याचा योग मिळाला आहे, कारण आई दीपकला सुद्धा सुट्टी आहे. म्हटली चला आपण आज डीमार्टला जाऊन येऊया, कारण लास्ट टाइम मी रिलायन्समधून घेतलं होतं सामान, तर तेव्हा खूप गोष्टी हे झाल्या होत्या आणि आज त्याला वेळ आहे म्हणून.
मम्मा, मम्मी, मम्मी, मला ते नवीन टॅक्सी पाहिजे.
हां हां ह्याला नवीन टॅक्सी पाहिजे, घेऊया टॅक्सी चला. तर त्याला वेळ आहे आणि मी पण आहे घरी, तर म्हटली चला आपण डीमार्टला जाऊन सामान घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर मग थोडा विचार आहे कुठेतरी फिरायला जायचं.
मम्मी, मला टॅक्सी पाहिजे. मम्मी, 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 मला टॅक्सी पाहिजे.
हा डीमार्टला टॅक्सी पाहिजे, चला आता जाऊया आपण.
ओके.
फिरायला जायचं म्हटलं किंवा डीमार्टला जायचं म्हटलं, मुलं किती एक्साइटमेंट असतात ना, की अयांशला म्हटलं ना डीमार्टला जायचं आहे तर तो एका पायावर उभा राहतो की ए मम्मा डीमार्टला जायचं, म्हणजे तो तिथून तो टेप सुरुवात करणार, मम्मा कधी जायचं आहे, मम्मा केव्हा जायचं आहे, डीमार्टला गेल्यावर मला टॅक्सी पाहिजे. प्रचंड अयांश बोलतो. त्याच्यामुळे ना आम्ही खूप सारे व्हिडिओ त्याच्याशी शूट करून ठेवतो, त्यामुळे एवढं भारी वाटतं ना. पहिलं थोडंसं तो कमी बोलायचा, त्यामुळे असं वाटायचं की अरे हा कधी एवढं फास्ट वगैरे बोलेल, पण आता एवढा बोलतो ना तर असं वाटतं की अयांश गप्प बस आता, गप्प बस म्हणून. तर खूप तो प्रचंड बोल बोलतो. आणि त्याच्यानंतर मग म्हटली चला आपण डीमार्टला जाऊया, आणि आता म्हणतोय की मम्मा हे मॅगी आहे ना असं. तर जेवढं जेवढं मी सामान घेते ना तेवढं तो बघतोय, तो खूप बारीकीने लक्ष देतोय की ही तुमची कॉलगेट आहे. नंतर म्हणतो की मम्मा माझी कॉलगेट कुठे आहे, तर म्हटले ठीक आहे. तर त्याला ना मी स्वतः म्हटली चल त्याला घेऊन जाते. तर त्या अगोदर मी पटकन ते चीज वगैरे घेतलं आणि दीपकला विचारते की मी चीज स्लाईस तर मला पाहिजेच आहे, पण ते चीज क्यूब आहेत ना, तर तो आयांश कधी कधी बोलतो मम्मा पिझ्झा पाहिजे, सँडविच पाहिजे. तर मग विचार केला की घेऊ का घेऊ का, पण ते होते मिल्की मिस्टचे एकशे पाच रुपयाला होतं. पण मग मी दीपकला म्हटली जर आपल्या बजेटच्या बाहेर गेलं तर तिथे आपण काउंटरला काढू म्हणून. तर आता अयांशला मी उतरवलं आणि कॉलगेट सेक्शनला नेलं, तर त्याने बरोबर त्याचं कॉलगेट उचलून म्हणजे कॉ जी आहे ती उचलून बरोबर आली आणि मला म्हणतो मम्मा ही माझी आहे ना. मुलांच्या एवढा लक्षात म्हणजे खूप बारीक बारीक गोष्टी ना तो लक्ष देतो. आणि दीपकला सुद्धा विचारतो की डॅडी मी ही घेऊ, ही माझी आहे म्हणून. तर ह्यावेळेला आमचं ना सगळंच संपलं होतं, डिटर्जंटचं सामान तर पूर्णच संपलं होतं डेटॉलच्या व्यतिरिक्त. त्याच्यामुळे तर हवं तेवढं मी सामान घेतलं. दोन हजार बत्तीस रुपये माझं ह्या वेळेचं डीमार्टचं सामान झालेलं आहे. त्याच्यानंतर बाहेर पडलो, गर्दी नव्हती आणि लकीली आज माझी मी सुट्टी घेतली होती, त्याच्यामुळे मग दीपकसुद्धा सुट्टीवर होता.
आणि म्हणून मग डीमार्टला जाऊन येऊया, कारण की एक अर्धा पाऊण तासामध्ये माझं काही डीमार्टचं सामान होतं. त्याच्यानंतर आयंशला आम्ही थोडीशी आईस्क्रीम दिली, घरी आलो, जेवलो, थोडा वेळ झोपलो आणि संध्याकाळी निघालो होतो बाहेर फिरण्यासाठी. आणि सहज आमचं असं प्लॅन ठरलं होतं की मुंबईला जायचं, पण मुंबईला कुठे फिरत फिरत जायचं ना हे काही ठरलं नव्हतं. मग रस्त्यातच आमच्या लक्षात आलं की चला आपण महालक्ष्मीला जाऊन येऊया, कारण महालक्ष्मीला आम्ही बरेच वर्ष गेलो नाही, एक दीड वर्ष झालं असेल मे बी त्याहून जास्त, मला हे आठवत नाही. घर घेतल्यापासून आम्ही तर गेलोच नव्हतं. तर मग दीपक बोला की चल ठीक आहे, आपण इकडनं जाता जाता जाऊया. आणि आज शुक्रवार असल्यामुळे काही गर्दी एवढी फारशी नाही आहे. आणि म्हटली चला ठीक आहे, निमित्त तेवढंच, कारण मुंबईला यायचं म्हणजे दोन तास घालून यायचं बाईकवरती. म्हणून मग विचार केला की चल जाता जाता जाऊया. सिद्धिविनायकचं पण प्लॅन ठरलं, पण काळोख होईल, कारण आम्हाला जिथे जायचं होतं मेन गिरगाव चौपेटीला चौपाटीला तिथे जायला मिळणार नाही. म्हणून मग दीपक बोला की आज फक्त आपण महालक्ष्मीला जाऊन येऊया आणि त्याच्यानंतर मग आपण गिरगाव चौपाटीला जाऊया. छान ओटी घेतली, देवीचे दर्शन झालं, गर्दी नसल्यामुळे पटकन पाच मिनिटात आलो. आणि आयंशला ना त्या भटजी काकांनी ना लाडू दिला आणि आयंश म्हणतो ओ वाव लाडू बहुत खा के मजा आहे ना मम्मा असं. तर खूप म्हणजे आयंश एवढा नटखट झाला की विचारू नका. त्यामुळे थोडा दहा पंधरा मिनटं आम्ही बसलो तिथे. नवीन नवीन जोडपे आली होती पाया पडण्यासाठी, त्यांना तिकडे थोडंसं ना बघण्याचा एक कलच वेगळा होता. त्यांची म्हणजे तयार होऊन येणं, त्यांचं जोडपं मी तर खूप बघत असते, मला फार आवडतात कोणी नवीन जोडपी जोडाने पाणी पाया पडायला वगैरे आली ना तर मी पाहतच राहते. तशी तीन चार तिथे आले होते दर्शनासाठी आणि खरंच खूप छान वाटत होतं तिकडचं वातावरण. आणि आता गरमी नसल्यामुळे खूप असं माइल्ड म्हणजे एकदम क्लायमेट एकदम छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही गिरगाव चौपाटीला होतो आलो होतो दिवस मावळायच्या अगोदर, पण दिवस मावळला नव्हता, म्हणजेच उजेड होता. आणि अय्यांश इथे एकदम पळत होता. आणि अय्यांशमध्ये ना एवढा कॉन्फिडन्स आहे ना की तो बोलतो मेरे को कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, मैं जाता हूँ पानी में वगैरे. आणि गेल्याच्यानंतर पटापट पटापट मागे पळायला लागतो. तर असं असतं. तर खरंच खूप एवढा तो हे झाला आहे. एनिवेज, तर इथे हे सगळं तुम्ही बघताय पूर्ण वाळकेश्वर एरिया आहे आणि माझं इथे पूर्ण वीस बावीस वर्ष माझी इथे गेली. लहानाची मोठी मी इथेच झाली. खूप जणी ज्या जुने माझे सबस्क्रायबर असेल त्यांना माहिती आहे वाळकेश्वर एरिया हा माझा म्हणजे पूर्ण म माझं बालपण पूर्ण इथे गेलं. आणि कधीही मी असं आतमध्ये म्हणजे चौपाटीला वगैरे खूप कमी आलो आहोत असं मज्जा करायला, कारण खूप लोकं बाहेरून लांबून येतात गिरगाव चौपाटी फिरण्यासाठी. पण आम्ही शक्यतो फक्त गणपती विसर्जन असेल तेव्हाच आणि देवी विसर्जन असेल तेव्हाच यायचो, नाही तर शक्यतो आम्ही म्हणजे गिरगाव चौपाटीला मज्जा करायला किंवा टाईम स्पेंड करायला किंवा बसायला असं नाहीच आलो आहोत. तर इथे अय्यांश म्हणतो मम्मा तू आप भी मम्मा की तुम भी आ जाओ ना खेलने के लिए वगैरे. म्हटली नाही मम्मा इथेच पूर्ण खेळलेली आहे, त्याच्यामुळे मला फक्त बसायचं होतं निवांत, असं माइंड बोलते ना स्ट्रेस फ्री बसायचं होतं. आणि आयुषला बघत बघत मी पण मस्त असं मज्जा करत होती, खरंच खूप मजा करत होती. आणि दीपक पण त्याच्यासोबत खूप खेळत होता रेतीने वगैरे प्रचंड. आणि आयंशला आम्ही म्हणत होतो की आयंश पिरामिड वगैरे कर म्हणून, तर तो म्हणतो नाही मी डॅडी का ना पाव छुपाऊंगा, म्हणजे पैर छुपाऊंगा, असं चालू होतं. तो खूप सारे रील्स वगैरे बघतो ना, त्याच्यामुळे मुलं तीच करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि आयंशला आम्ही शक्यतो जास्त करून मोबाईल देत नाही, पण जेव्हा असतो घरी एक अर्धा तास, जेव्हा मोबाईल सॉरी जेवायचं असतं किंवा मी काम करत असते ना, मग तेव्हा त्याला देतोच. कारण दिवसभर तो दुसऱ्यांच्या घरी असतो, मी पण घरी एकटी असते, त्याच्यामुळे मी कधीतरी काहीतरी एंटरटेन होण्यासाठी मग त्याला बघत दिसते. फक्त त्याचं मी लक्ष ठेवते की तो नेमकं काय बघतो किंवा काय वगैरे. तर मुलांच्या रील्स असतात ना त्याच बघत असतात, सँडने खेळायचं वगैरे, असे डोंगर बनवायचं, असंच तो बघत होता. आणि त्यानंतर मग मी सगळ्यांना फोन लावून मोकळी झाली की मी वाळकेश्वरला आली, मी वाळकेश्वरला आली. माझ्या द दादाला फोन केला होता, पप्पांना फोन केला होता, आईला फोन केला होता आणि माझ्या मैत्रिणीलासुद्धा फोन केला होता. आणि तरी पण आमचं काही निघायचं इकडनं पाऊल म्हणजे निघतच नव्हतो. तो आयंश खूप मज्जा करतोय, मग आम्ही तिथेच रमलो. दीपकसुद्धा पकडापकडी खेळतोय, तो सुद्धा पकडापकडी खेळतोय एक दोन जागा. ही मुलगी पण त्याला म्हणते किती क्यूट आहेस म्हणतो, थांबला. आणि तो म्हणतो मम्मा क्यूट क्यूट काय असं, म्हणजे त्या मुलांचं त्याच्या खूप लक्षात राहतं क्यूट काय क्यूट काय म्हणून. तरी पण तो खेळतोच आहे. आणि आमचं आज बाहेरच खाणं होतं, म्हटले थोडा वेळ आपण बाहेर खाऊया, म्हणजे बाहेर स्नॅक्स वगैरे करूया, कारण ही ते खूप असं काय म्हणतात ते खाऊ गल्ली म्हणा किंवा असं स्नॅक्स पॉईंट खूप प्र मस्त मस्त आहेत बॉम्बेला, त्याच्यामुळे आम्ही तिथे गेलो होतो. आणि आयांश आणि या दोघांची खूप मस्ती चालू होती इथे. चर्चगेटला गेल्याच्यानंतर तिथे आम्ही मस्तपैकी थोडं खाल्लं होतं आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो. आणि आम्ही जाताना दोन तास लागले, येताना दोन तास. तिथे थोडा वेळ थांबलो होतो नेरूळला, कारण आम्ही प्रचंड थकलो होतो प्रवास करून <laughs> करून करून. तर दीपक मला म्हणतो नेक्स्ट टाईम जायचं तर ट्रेनने जायचं, तर मी म्हटली नाही ट्रेनने नाही बाईकने जायचं होतं. आणि आयंशचं अजूनपर्यंत चालूच होतं, चालूच होतं की खेळायचं वगैरे कसं काय. बघा ह्याची light on off on off on चालू होती. आणि आमचं दोघांचं डिस्कशन होतं की जाताना आपण दोन तासांना ते कसं एक्साइटमेंट होती, त्याच्यामुळे काय वाटलं नाही. आता येताना खूप असं हे दुखत होतं ते दुखत होतं असं चालू होतं. आणि दुसऱ्या दिवशी दोघांनाही जॉबला जायचं होतं, पण माझं कसं आणि दीपकला लवकर जायचं होतं आणि मी थोडी लेट उठली असती तरी चाललं असतं. त्याच्यानंतर घरी आलो, झोपलो, आराम केला आणि दुसऱ्या दिवशी दोघंही गेलो ऑफिसला. आणि आयंशला सुद्धा डेकेअरला सोडलं होतं. आणि त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ शूटिंग करते, कारण खूप जणी माझं विचारत असतात की ते तू डीमार्टच्या सामानामधून काय आणलं होतंस, तर ते आज तुमच्यासोबत शेअर करते. जास्त करून माझ्याकडे डिटर्जंटचं सामान माझ्याकडे नव्हतं, संपलं होतं. त्यामध्ये मग मी साबण घेतले, आयंशचा साबण घेतला, फेस वॉश घेतला, डिटर्जंटमध्ये पावडर घेतली, तेलाच्या पिशव्या घेतल्या, थोडासा खाऊ घेतला आणि ह्यावेळेला थोड्या डाळी घेतल्या. डाळी माझ्या होत्या बऱ्यापैकी, पण ज्या नव्हत्या जसं उडीदची डाळ किंवा तुरीची डाळ असं. आणि स्नॅक्समध्ये एवढं काही फारसं घेतलं नाही, कारण मी आयंशला स्नॅक्समध्ये फक्त केळी वगैरे देते, त्याच्यामुळे बिस्किटं वगैरे खूप क्वचित देते. केळी असतात किंवा खजूर असतात वगैरे असा प्रकारच मी त्याला देते. कधी वेफर्स असतात.
आणि त्याच्यामुळे मी जास्त असं डीमार्टमधून सामान जास्त घेतच नाही. तुम्ही नेहमी बघता गरजेच्याच गोष्टी, तेलाच्या पिशव्या ह्या वेळेला मला तिखट मीठ आणावं लागलं, हळद आणावी लागली, त्याच्यानंतर साबण आणावे लागले होते, इथे सॅनिटरी पॅड होतं, ह्या वेळेला मी साबुदाणा आणला होता, रवा आणला होता, खूप सारं म्हणजे ज्या प्रत्येक महिन्याला ज्या युजफुल गोष्टी असतात ना त्याच मी आणते. त्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त मी कुठली गोष्ट आणत नाही, कारण माझं बजेट देखील तेवढाच होता. आणि टाकीमध्ये काय काय होतं मी ते काढत होते, तर त्याच्यामध्ये पापड जास्तीचे निघाले, ते अजूनसुद्धा वापरण्यात आले नव्हते, पापड होते. त्याच्यानंतर मग हे पण सुद्धा गुलाबजामुनचं ते सुद्धा राहिलं होतं, ते करेन मग आता पाडव्याला वगैरे करेन. आणि त्याच्यानंतर मग पूर्ण टाकी खाली झाली होती. एवढ्याच ह्याच्यामध्ये मी गोष्टी करत असते. आणि तीन जणांना कितीसं लागतं मला असं वाटतं. एक तांदूळ लागतं, तांदूळसुद्धा मी रिलायन्समधून परवा आणले होते. डाळीसुद्धा गेल्या महिन्याच्या होत्या, कारण आता गा का गेल्या महिन्याच्या होत्या, कारण ऑलरेडी जेव्हा मी आणल्या होत्या ना तेव्हा मी अर्ध पाकिट तसंच होतं त्याच्यामुळे. आणि फेब्रुवारी महिना शॉर्ट महिना होता, त्याच्यामुळे खूप गोष्टी कमी लागल्या मला. तर असं सगळं मी डोक्यात ठरवून करते, कारण मग खूप जणींना असं वाटतं की मी एवढं कमीत कसं भागवते वगैरे, तर सगळं भागव भाग होतं माझं आणि मॅनेज करते मी. कारण माझ्या बघा तुम्ही एवढ्या डिमार्टच्या याच्यामध्ये एक्स्ट्रा कुठलीच गोष्ट नाही ना, क्लिप्स आहेत ना कुठलं चॉकलेट्स आहे ना काहीच काहीच नाही, याच्या व्यतिरिक्त मी काहीच नाही. त्याच्यामुळे एवढा ह्याच्यामध्ये महिना आरामातच जातो. खूप जणींना असं तक्रारी असतात की आम्ही गेल्यावरती डीमार्टवरती गेल्यावरती की आमचा हात थांबत नाही, आम्ही सगळ्या वस्तू घेत राहतो घेत राहतो घेत राहतो. पण जेव्हा ना आपल्यामध्ये पैसे कमी असतात, आपल्या हातात पैसे कमी असतात ना, तेव्हा तेव्हा आपले हात पण थांबतात. मी माझ्यावरनं तुम्हाला सांगते, तुम्ही मला असं एक निगेटिव्ह जज करू नका, पण मी शक्यतो फक्त ज्या हव्या त्याच गोष्टी घेते. त्याच्यामुळे बघायच्या त्या फक्त बघते आणि पाहिजे तेवढ्या मी फक्त ट्रॉलीमध्ये टाकून निघून येते. सो आता ते पटापट मी भरून घेईन. आणि किचनमध्ये माझ्या काय काय गोष्टी आहेत त्या मला पहिल्या बघायच्या आहेत. म्हणजे तसंही काही एक्सपायरी होऊ नये, तसंही माझ्याकडे काही एक्सपायरी नसतं, पण कधी कधी असतं ना आपल्या लक्षात राहत नाही आणि आपण फ्रीजमध्ये वगैरे मसाले वगैरे ठेवून देतो. तसं माझं कधी कधी होतं, पण म्हणजे ठीक आहे जाऊ दे, जेवढं आपण करतो तेवढं भरपूर आहे. आणि फेकण्यात कुठली गोष्ट जाऊ नये हाच माझा जसं कल असतो, बाकी काही नाही.
तर आता माझं झालेलं आहे सगळं सामान आवरून. ज्या गोष्टी हव्या होत्या त्या पहिल्या मी लावून घेतल्यात आणि त्या नको होत्या त्या मी टाकीमध्ये ठेवून दिल्या आहेत. जेव्हा संपतील तेव्हा मी ते वापरायला घेईनच. आणि आता मी हा व्हिडिओ आता सकाळी उठून शूट करते, म्हणजेच रविवारी. आणि काल करणार होती बट मला ते नाही पॉसिबल, कारण आयांश मग उठला त्यावेळेलाच आणि मग माझा व्हिडिओ अर्धवट राहून गेला. इवन मी एडिट करायला बसली होती तेव्हासुद्धा तसंच झालं होतं. म्हटले चला सकाळ सकाळच करूया. आणि आता त्याला उठवून मी गार्डनमध्ये नेईन थोडा वेळ दहा पंधरा मिनिटासाठी, ॲटलिस्ट पंधरा ते वीस मिनिटासाठी, म्हणजे मला पण बरं वाटेल आणि त्यालासुद्धा. घरातली बरीच आज कामं करायची आहेत. आणि आज आम्ही साजरा करणार आहोत म्हणजे असे माझी नेबर आणि आम्ही असंच एक बोलतात ना महिला दिना निमित्त म्हणा किंवा एक एकत्र टाईम स्पेंड करणं म्हणा किंवा मुलांसोबत एन्जॉय करणं म्हणा, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे. तो जमलंच तर जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ इथपर्यंत होता, मज्जा केली.
दीपकने पण सुट्टी घेतली होती, मी सुद्धा सुट्टी घेतली होती. आयेशला फिरवायचं हेच निमित्त होतं, एकमेकांसोबत वेळ घालवणं हे महत्त्वाचं होतं. मग आम्ही कुठे बोलतात ना, जास्त नाही, दरवेळेला आम्ही असं चौपाटीला वगैरेच जातो आणि जास्त काही करत नाही. तुम्हाला खूप काही गोष्टी माहिती आहेत, त्याच्यामुळे मग जेवढं जमेल तेवढं सोबरण वगैरे सगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. I hope तुम्हाला हा सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा सबस्क्राईब केलं की सारखं सारखं करायची गरज नसते की मग झालं. पण नवीन कोणी असाल आणि व्हिडिओ कंटिन्युअसली बघताय तर नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.